नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय शीतल रेसिपी. शीतल रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण लहान मुलांच्या टिफिनसाठी नाश्ता बनवतो किंवा आपल्याला घरी जरी खायचा असेल, घाई गडबडीच्या वेळेत आपल्याला लहान मुलांना टिफिनमध्ये काय द्यावं हे सुचत नाही नेमकं. तर त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की काहीतरी आपण झटपट बनवायला हवं 5 मिनिटामध्ये. तर असाच आपल्याला 5 मिनिटामध्ये एक नाश्ता बनवायचा आहे. तर अगदी कमी साहित्यामध्ये आहे आणि घरगुती साहित्यामध्ये आहे, तर ते सर्वांच्याच घरी अवेलेबल असते आणि झटपट होतो आणि खायला खूप भारी लागतो. तर तुम्ही एक वेळेस जर दिला लहान मुलांना तर आठवड्यातून तुम्हाला 4 ते 5 वेळेस ते नक्कीच बनवायला लावतील आणि बेलनची गरज नाही, ना लाटायची ना टेन्शन नाही. खूप मस्त आणि सोपी रेसिपी आहे. तर चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी एक मिक्सर पॉट घेतलेला आहे आणि त्या पॉटमध्ये मी इथे 2-3 लसूण पाकळ्या टाकलेल्या आहे आणि 2-3 हिरव्या मिरच्याचे तुकडे टाकलेले आहे आणि 2 ते 3 अद्रक टाकलेला आहे म्हणजेच आलं. आणि इथे मी स्वच्छ धुवून घेतलेला कोथिंबीर, तर कोथिंबीर मी 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे मिक्सरला फिरवण्यापुरतंच. आणि मिक्सरला फिरवून झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी फाईन अशी पेस्ट झालेली आहे. तर इथे मी एका कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही कुठलाही बाउल घेऊ शकता आणि त्यामध्ये हे अशी आपल्याला ही मिक्सर जारला बारीक झालेली कोथिंबीर काढून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर हे गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ हे जसं जसं आपल्याला या मिश्रणामध्ये लागेल असंच वापर करायचा आहे, एकदाच टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं आहे. तर बघा मिश्रण छानपैकी मस्त झालेलं आहे. थोडंसं मला घट्ट वाटत आहे म्हणून मी या मिक्सर पॉटमध्ये सुद्धा आपली कोथिंबीर आहे त्याच भांड्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं आणि तेच आपल्याला पाणी यामध्ये वापर करायचा आहे. म्हणजे मिक्सरला राहिलेलं कोथिंबीरसुद्धा आपल्या या मिश्रणामध्ये येऊन जातं. तर असं एक छान असं एकजीव असं छान असं फेटून घ्यायचं. तर आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे मी आणि त्यानंतर मी हळद पावडर घातलेला आहे अर्धा चम्मच. अर्धा चम्मच मी इथे बारीक अशा जाडसर अशा कुटलेले लाल तिखट टाकलेलं आहे. तर बारीक टाकायचं नाही, असं हाताने वाटून टाकलेलं आहे. आणि इथे मी जिरा पावडर घातलेला आहे अर्धा चम्मच. तर इथे मी गरम मसाला घातलेला आहे. तर तुम्ही गरम मसाल्याच्या ऐवजी तर चाट मसालासुद्धा टाकू शकता. चाट मसाला टाकल्याने लहान मुलं आवडीने खातात. इथे मी चिमूटभर सोडा टाकलेला आहे, अगदी चिमूटभर. तर आता आपल्याला हे सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत. तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मस्त असे छान असे फेटून घ्यायचे आहे. तर इथे मी तवा गरम करायला ठेवलेला होता. तर तुम्ही बघू शकता तवा तापलेला आहे आणि एक चमचा घ्यायचा, तर ह्या चमच्याच्या साह्याने असं आपल्याला इथे गोल असं फैलवून घ्यायचं आहे. खूप मोठंही नाही फैलवायचं आहे, तर ते टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी पुरेसं आहे, एवढं छोटंसंच करायचं आहे. म्हणजे ते छान शेकलेही जाते आणि खायलाही सुद्धा खूप छान लागते, चवीला सुद्धा मस्त लागते आणि दिसायलाही छान दिसते, अगदी मस्त. तर बघा आता एक साईड छान झालेला आहे, तर त्याच्यावर तुम्ही थोडंसं चमच्यानं तेल टाकून घेतलेलं आहे आणि हे तेल आपल्याला आता इथे स्पॅच्युलाच्या साहाय्याने थोडंसं असं पसरून घ्यायचं आहे. तुम्ही जर हे जे कोथिंबीरीचे जे याला आपण पराठे किंवा डोसे म्हणू शकतो, तर हे जर बनवले ना, एक वेळेस बनवले तर नेहमीच बनवाल, असे अगदी झटपट होतात, नाही लाटायची गरज आणि उंडा बनवायची गरज, कणिक मळायची. मस्त आहे आणि खूपच फास्ट होतात. बघा झालंही सुद्धा मस्त झालेला आहे. तर त्याच पद्धतीने आपल्याला आता दुसराही डोसा टाकून घ्यायचा आहे. किती अगदी सोपी पद्धत आहे ना आणि फास्टही होते. बस 5च मिनिट लागतात, 2च मिनिट लागतात खालतं, म्हणजे हा शेकायला खालच्या साईडनं आणि वरच्या साईडला 2 मिनटं, अगदी 5 मिनिटामध्ये तयार होतो. आणि आपण ज्यावेळेस आपल्याला घाई असते, गडबड असते, त्यावेळेस काही सुचत नाही काय द्यावं, तर त्यावेळेस हा कोथिंबिरीचा जो डोसा आहे तर तुम्ही नक्की बनवून बघा. तर चवीला तर एकदम भारी लागते. तर तुम्ही एकच वेळेस बनवा, तर बघा खूप मस्त आठवड्यातून 3 ते 4 वेळेस बनवून खाल. आणि तुमचे लहान मुले कोथिंबीर जर खात नसतील तर ती कोथिंबीरचा डोसा आहे असं त्यांना माहीत पण पडणार नाही आणि ते आवडीने खातील. तर बघा किती सुंदर आहे ना आणि सोपी आहे, लवकर होणारी आहे, फास्ट आहे. तर नक्की तुम्ही तुमच्या मुलांना जेव्हा घाई असते, जेव्हा लहान मुलांना नवीन काहीतरी खावंसं वाटते, त्यावेळेस ही रेसिपी ट्राय करा. तर बघा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बाजूला बेल आयकन आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळते. व हा माझा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअपवर तुमच्या मित्रमैत्रिणींना, आणि त्याचबरोबर माझ्या या व्हिडिओला कमेंट जरूर करा. पुन्हा भेटूया.
तुम्ही माझ्या ह्या ब्रेकफास्ट रेसिपीचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच एका नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया.